नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी सिमला मिरचीचा ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मध्यम आकाराच्या 3 शिमला घेतल्या होत्या, त्या स्वच्छ धुवून अशा पद्धतीने मी याला चिरून घेतलेल्या आहे आणि त्यातल्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर चला मग आता आपण ठेचा करायला घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारण 2 ते 3 चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालायचे. जिरं व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. इथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आता आपण ह्या छान अशा तेलावरती परतून घ्यायचे आहेत. साधारण 1 ते 2 मिनिट झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदासुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनिटभर छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा छान असा मऊ झालेला आहे. या स्टेजला आपण 6 ते 7 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता. आता या हिरव्या मिरच्यासुद्धा साधारण 1 ते 2 मिनिटभर छान अशा आपण या तेलावरती परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण बारीक चिरून घेतलेला सिमलासुद्धा घालायचा आहे. आता हा सिमला साधारण 4 ते 5 मिनिटभर छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून या सिमल्याचा जो काही कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तर आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण न ठेवता अशाच पद्धतीने आपण परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता सिमला छान असा आपला परतला गेलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. हा शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसर असा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट साधारण 4 ते 5 चमचे घातलेला आहे आणि या शेंगदाण्याच्या कुटामुळे आपल्या ठेच्याला छान अशी टेस्ट येते. आणि आता साधारण 1 ते 2 मिनिटभर छान परतून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपला ठेचा तयार आहे. तयार झालेला ठेचा तुम्ही वरण भातासोबत तोंडी लावू शकता, त्याचबरोबर भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.